मागील दोन दिवसांपूर्वी बारामतीत तीन चार जणांनी एका युवकाला मारहाण केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला होता. जुन्या वादातून खरं तर ही मारहाण झाली होती आणि या प्रकरणातील दोन आरोपींना पोलिसांनी अटक देखील केली आहे. आता यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संताप व्यक्त केला. काही काही जण स्वतःच्या घराची मालमत्ता असल्यासारखं कोणालाही बदडून काढतायत, ठोकून काढतायत. मला काही लोकांचा फोन येतो की दादा पोटात घ्या, पोटात घ्या. अरे काय पोटात घ्या, पोट फुटायला लागले. ज्यांनी फोन केला त्यांना शरम कशी वाटत नाही असं सांगायला. सगळ्यांना नियम सारखाच आहे, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. बारामतीत दिव्यांगांना मोफत सायकल वाटप करण्यात आली. या कार्यक्रमातून उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते.
तर ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होतं. त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकलवरून चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला, तुमच्याकडे पण काही क्लिप आली असेल, पट्ट्यानी काय मारतोय, म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मुक्या प्राण्याला मारतो, मग मरोस्तोर मारलं त्याला, त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोक्या मारत चाल चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा. बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं, मी असला अजिबात खपवून घेणार नाही. त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लावेल. मोका, मकोका, त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं म को का आहे. तर मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका. कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडे येऊन तक्रार करा, त्यांनी आमचा विनयभंग केला, जे काही केलं असेल ते. पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे, आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढतायत, ठोकून काढतायत. हे होता कामा नये. तुमची मुलं बिलं काय करतायत, मुली काय करतायत, कुठं चुका होतायत का, हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे. ती पालकांनी पार पाडावी, भावंडांनी पार पाडावी, नातेवाईकांनी पार पाडावी. ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी.
आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत, जाऊ दे दादा, ते चुकलं एकदा, पोटात घ्या, पोटात घ्या. अरे पोट फुटायला लागलं आणि काय पोटात घ्या, पोटात घ्या, काही सांगतात. सांगणाऱ्याला पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं, त्याला काय एक शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही.
परवा माझ्याकडे एक क्लिप आली, सीसीटीव्ही मध्ये रेकॉर्ड झालंय, त्याच्यामध्ये एकाला मारहाण केली, कुत्र्याला जसं मारत असतील तसंच मारलंय. मी पोलिसांना सांगितलंय, कुणीही असो त्याचा बंदोबस्त करा. हे जर पुढे असंच चालत राहिलं तर मोकोका लावीन, असा इशारा देखील अजित पवारांनी यावेळी दिलाय. अजित पवार पुढे म्हणाले की आपली मुलं काय करत आहेत हे लक्ष ठेवणं पालकांची नैतिक जबाबदारी आहे. ती जबाबदारी पालकांनी पार पाडावी. मला काही लोकांचा फोन येतो, दादा पोटात घ्या, पोटात घ्या. अरे काय पोटात घ्या, पोट फुटायला लागले. ज्यांनी फोन केला त्यांना शरम कशी वाटत नाही असं सांगायला. सगळ्यांना नियम सारखाच आहे असं यावेळी अजित पवारांनी ठणकावून सांगितलं. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.